मतलब काहीतरी विषय आहे, मला जाम दिवसाचा खटकतोय.
ये चिपका हुआ पूरा गिलास.
हाँ, तो भर के दो ना तुम, इतना क्या जा रहा है?
अरे भाई.
हा मुद्दा ना मला जाम जाम राग येतो मला ह्या गोष्टीचा.
<laughs> मोदीजी प्लीज, तुम्हाला नम्र विनंती.
आपको ऐसा लग रहा होगा मजाक कर, लेकिन मजाक नहीं, सच में बोल रही हूँ. और ये वीडियो ले रहे हो ना, प्रूफ के लिए ले रही हूँ.
धोका वगैरे भेटतो ना, तर मला असं वाटतं, अरे मी याच्याबद्दल किती चांगला विचार करत होते आणि मी याचा कधीच वाईट विचार नाही केला.
चांगला विचार करत होती आणि वाईट नाही बघितलं.
तिथं पेट्रोल पंपावर गेले, मी शेजारच्या काकूंकडे गेली.
आम्ही असा विचार केलाय, जस्ट जोक करायचंय म्हणून. तर खाली
नाही, बॉबी कधीपासून करतोय?
वो निकलेगा, ये लगेगा भी नहीं फिर बाद में.
हाँ, तो तोड़ेगा तो तुम भर के दे देना भाई.
नहीं, निकालने निकाल दूंगा, लेकिन ये कांच लगेगा भी नहीं इसमें.
नहीं भर पाएगा ना, देगा नहीं बाहर से।
क्यों बताऊं?
हाँ
इसके अंदर सिलिकॉन लगाया उसने, सिलिकॉन लगाया, आप देखो ना जरा तो।
नहीं, लेकिन आप तोड़ोगे ना तो भर के देना ही पड़ेगा.
हाँ
हाँ, वो वैसे भी टूटने वो लगेगा भी नहीं.
ए भाई छोड़ दे, छोड़ दे भाई, रहने दे, मत तोड़ो।
क्यों मालूम है? ये देखो सिलिकॉन डाला ना, तो
<laughs> याला समजलं?
हाँ
क्रॅक गया तो भर के देना.
पीछे का थैली रहता ना,
आ?
एक
ए सुनो, एक भी क्रैक गया ना,
वो सब निकल जाएगा, प्लेन मिलेगा पूरा.
हाँ क्या
हाँ, प्लेन होएगा,
सुनो,
ते बोलतात ग्लास पेन होगा, मग ते पण सांगा बाबा भरून द्या, नाही तर असं थोडी, नाही तर मत करो काम, जान दो, इतना तोड़ा अभी ये भी भर
प्लेन होएगा.
थोड़ा भी क्रैक गया ना तो भी भर के देना पड़ेगा, नहीं तो हाजरी कट आज का.
के दो. हाँ, हाजिरी
चलेगा, हम लोग
भर के देंगे ना?
भर के देंगे ना.
देखो ना, सीरियसली बोल रही है, आपको लग रहा है वीडियो ले रही इसलिए मजाक कर रही हूँ, ऐसा कुछ नहीं.
सीरियसली मजाक नहीं कर रहे. हाँ, वो हम लोग प्रूफ के लिए ले रहे हैं, बाद में.
हाँ, प्रूफ के लिए.
हाँ, बाद में कोर्ट बीट जाएगी हम लोग को दिखाने के लिए हम लोग को कि बाबा ये दो मजदूर जो लोग आए थे
हाँ, इसके लिए.
अरे ले बीच थोड़ा.
इधर तोड़ फाड़ किए और हम लोग को भरपाई नहीं दे रहे, तो ये सब बोलना पड़ता है.
हाँ बराबर.
छोड़ दो, ए छोड़ दो, रहने दो यार, कभी नहीं होता है।
त्यांना कळलं पण.
कळलं ना? आपको ऐसा लग रहा होगा मजाक कर, लेकिन मजाक नहीं, सच में बोल रही है. आता हे बघ, हे काच तोडताय ते लोक, की ही बोलतात फुटून जाईन पूर्ण काच.
ये सिलिकॉन इसके अंदर चिपकाया है सिलिकॉन पे, ठीक है.
हाँ
वो सिलिकॉन जो कांच उपटेगा ना, तो सिलिकॉन का जो ऐसा प्लेन है ना, वो थैली लगा हुआ रहता है, वो सब निकल जाएगा, कांच सादा हो जाएगा पूरा.
हाँ, तो ट्राई तो करो ना, लेकिन क्रैक गया तो भर के देना पड़ेगा.
तो सादा कांच होगा तो कांच
अरे ये लगने को चांस हम लोग को, किधर भी चटक के लगेगा गिलास.
हाँ बरोबर बरोबर.
ये चिपका हुआ पूरा गिलास.
हाँ, तो भर के दो ना तुम, इतना क्या जा रहा है?
ए
अरे भर गया वो, हम लोग को किधर भी लग सकता है, तो कच्चा गिलास है, टपन रहता चल जाता है एक बार.
नहीं, तुम डायरेक्ट इधर बीच में हथौड़ा मारो. सुनो सुनो, बीच में डायरेक्ट हथौड़ा मारो, लेकिन भर के देना पड़ेगा.
ये थोड़ा क्या तो मारेगा भाई.
ए ऋषि भाई छोड़ दो, रहने दो भाई, चल।
भर के नहीं दिया तो फिर देखो.
और ये वीडियो ले रहे हो ना, प्रूफ के लिए ले रही हूँ, मतलब आप बाद में पलटी ना मारे.
हाँ कि भाई ये, हाँ ये भाई साहब ने कांच फोड़ा था
आप तो बोले हाँ ठीक है तोड़ दो, टूटेगा चलेगा। आप बोले
मैं
तो भर के देना
थे
बोली लेकिन भर के देना,
पड़ेगा.
हम छुए ही नहीं थे।
मैं तो ये भी बोली ना भर के देना पड़ेगा.
नहीं, अब नहीं करेंगे।
नहीं, अभी बोल रही हूँ भर के देना पड़ेगा. हाँ आ?
आज।
लिस्ट बनव.
हाँ
आणि काय काय तोडलंय सगळं लिस्ट काढा आणि कोर्टात भाई हम लोग एक क्लिप कोर्ट में लेके जाने वाले हैं.
हाँ
लिस्ट काढ. लिस्ट मध्ये ना खरं सांगायला गेलं ना, त्यांनी इकडे हातोडा मारला तर खाली पहिले बाथरूम तुटला.
हाँ.
पहिले बाथरूम तुटलं, बाथरूम काढायचा काही हिशोबच नव्हता.
काढायचं विषय बरोबर.
त्याच्यानंतर आता काय, पाईप तोडला सग मगाशी.
हा, पाईप तोडला.
मगाशी ना त्यांनी ते हे तोडत होतं ना, तर पाईप तोडला, पाणी काय
फोडत पाईप. पाणी बाहेर, ते पण भरून घ्यायचंय.
त्यांना बोला आता, बोला, देखो देखो, एक क्या है, अभी तुमने पाइप भी तोड़ा है. बराबर, एकदम सीरियस, पाइप भी तोड़ा है.
कमोड भी तोड़ा है.
तो हम लोग बोल रहे भर के देने पर.
कमोड भी तोड़ा है.
अभी ये सब लादी भी तोड़ा है, पाइप भी तोड़ा है.
और ये सब लादी भी तोड़ा है.
अभी ये कांच तोड़ने का है, अभी ये कांच इतना सहन नहीं होगा, वो भर के देने का, वरना काम रोक दो.
हाँ.
अभी ठीक करके दे.
सुनो मेरी बात.
सुनो, वो टिचकोले मालूम है तुम्हें?
हाँ.
सचिन
हाँ, वैसे वैसे ही हो गया. अभी तुम बोले अभी ठीक करके देता हूँ. पहले ये कांच तोड़ा, सॉरी, ये पहले लादी तोड़ा. लादी तोड़ते तोड़ते तुमने वो पाइप भी तोड़ दिया.
पाइप भी भर के देना पड़ेगा.
अभी तुम बोल रहे कांच तोड़ेंगे.
तो ये रिपेयरिंग काम है.
हाँ.
अभी लादी भी तोड़ा सब तुमने, पूरा बाथरूम तोड़ दिया देखो.
हाँ, पूरा बाथरूम.
तो लादी तो उसको खराब भी नहीं थी, आपने तोड़वा रहे हो.
तो पाइप क्यों तोड़ा? पाइप तो खराब नहीं था.
हाँ, पाइप तो अच्छा था ना.
अरे तो उसमें मालूम थोड़ी ना पाइप
और सबसे बड़ी बात, कमोड भी तोड़ा.
हाँ.
कौन सा
अभी हागने का वांदे हो गया हमारे. हम लोग पेट्रोल पंप जा रहे. अभी मैं मेहमान है, मैं मेहमानों के पेट्रोल पंप पे हागने जा रहा हूँ. अभी ये बोलो, ये क्या हुआ? अच्छा, वो 2-3 दिन पहिले नहीं आए हम लोग.
बरं झालं, बरं झालं, एक बाथरूम तरी झालंय.
हा, एक बाथरूम नशीब.
आणि सरप्राईज आले तुम्ही.
2-3 दिवस आधी नाही आलो, नाही तर आमचे वांदे झाले असते.
वांदे झाले असते, खरं.
आता जरा हाय. सब तोड दिया भाया.
पाईपलाईन आपल्याला चेंज करायची होती, तर जेवढे पाईप त्यांनी तोडले ना, त्याची लादी आपल्याला काही सिमिलर मिळत नाही किंवा सेम पण भेटत नाही. त्याच्यामुळे सगळं बाथरूम तोडावं लागलं. आणि दुसरी गोष्ट, कमोड त्यांना काढायचं होतं, ते त्यांनी भांडत तोडून टाकलं. असं झालं. म्हणजे दोन्ही बाथरूम बिझी, म्हणजे आम्हाला टॉयलेट यूज करायलाच नव्हतं डायरेक्ट.
वांदे झाले आमचे.
खूप वांदे झाले.
मग पेट्रोल पंपला जावं लागतं.
खाली जवळ पेट्रोल पंप होता. प्रीतम पेट्रोल पंपावर गेले आणि मी शेजारच्या काकूंकडे गेली. तर विषय असं झाला आणि
ती काकू अशी तोंड वाकडी करत होती की काही बाई येते सतत.
ब्लॉग बघते ना काकू.
काय काय?
काकू ब्लॉग बघते.
बघू दे ना काकूंना ब्लॉग.
आगले का परत घेऊन नाही देणार तिला बाथरूम मध्ये.
नाही, आता झालं ना. अरे बापरे, म्हणजे काम झालं का आता?
ती बघते पण तिला कळणार नाही ते.
अच्छा.
हिंदी आहे ती.
हिंदी आहे ना, मग ठीक आहे.
हा. आणि मग आता सगळं बाथरूम त्यांनी काही तोडलंय सगळं काही, तर त्यांना त्यांच्याशी आम्ही मजाक मस्ती करत होतो, सिरियसली घेऊ नका.
बड़ा हरामी हो बेटा.
ऑफ कॅमेरा बोलला की मेरी सेट तोडेगा, मैं नहीं तोडूंगा.
<laughs> बाद में मेरे पे आ जाएगा बाबा सब.
कुमार.
कुमार काकडी.
आंघोळ बिंघोळ करून, झोपून, एक झोप काढून रेडी आणि आमची झोप मोडून पण रेडी.
तुला जर वरदान मिळालं काही गोष्टी बदलण्याचे किंवा तू काहीतरी करू शकते, तर तू काय वरदान घेशील?
काय गोष्टी बदलण्याच्या?
बदलण्याचं झालं म्हणजे, किंवा मग तुला वाटतं हे असं पाहिजे किंवा मी जादूने असं करायला पाहिजे की ते असं होईल, काही चेंजेस?
तर मला असं वाटतं ना की मी माझ्या लाईफमधले काही लोक डिलीट करू.
सो ते नाही, ते नाही.
बदलायचंय ना?
ते नाही करायचंय.
मग?
म्हणजे कसं माहितीये का, समजा तर एक वरदान चेंजेस काय?
वरदान भेटलं की तुला काहीतरी चेंजेस करायचे आपल्या भारतात.
हा, वरदान भारतात झालं, तुझ्या आजूबाजूला झालं वगैरे, कसंही असू दे, तर तू काय चेंज करायची तुला इच्छा होईल?
भारतात काय चेंजेस करायचे?
समजा बघ, आता मी इथे एक छडी मारणार तर इकडून पाणी निघणार, तुला असं वाटावं.
ओके.
असं असं नाही काहीतरी तुला तसं.
थांब थांब, काहीतरी विषय आहे मला जाम दिवसाचा खटकतोय, तो विषय मला मांडायचा आहे. थांब. जाम दिवसाचा खटकतोय हे असं का?
मी आता हिची हेल्प करायला चाललोय.
अय्या, हे व्हिडिओ हे काढणार आहे.
हा.
हा.
आया कुत्रा.
कुत्रा नाही, वाघ आहे ग. मांजर आहे, मांजर.
तसं तर खूप साऱ्या गोष्टी आहेत, तर मला असं वाटेल की चेंज करावं. तर सगळ्यात मेन गोष्ट ही आहे की मला ना आता सध्या रिअलाईज झालंय काही गोष्टी की ना जे लोनचं असतं ना, लोनचं सिस्टम, ती खूप बेकार सिस्टम आहे.
पण मग कोणाला?
कारण तसं नाही बोलत आहे मी.
हम्म, हम्म.
लोन म्हणजे गरिबांना खाऊन टाकतंय लोन, मिडल क्लास लोकांना खाऊन टाकतंय.
बरोबर.
त्यांची लाईफच लोन भरण्यात चालली, त्यांना लाईफ जगताच येत नाहीये.
जगताच येत नाही.
आणि लोनचं कसं आहे माहिती आहे, मला जसं माहीत पडलं आता, मला पहिले माहीत नव्हतं कारण की कधी घेतलेलंच नव्हतं.
एक्झॅक्टली.
तर लोनचा विषय असा आहे ना की आपण समजू की 50,000चं लोन घेतलं असेल, 50 लाखाचं लोन घेतलं असेल किंवा 30 लाखाचं लोन घेतलं असेल, तर भरता भरता 20-30 वर्षामध्ये ते डायरेक्ट 80-90 लाख होऊन जातात.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे मतलबच नाही, माणूस जगून काय मतलबच नाही असा विषय होतोय. आणि कॉम्प्रोमाइज करून जगावं लागतं.
ओके.
त्यापेक्षा ते लोनची सिस्टम आहे ती थोडी चेंज झाली पाहिजे.
लोनची सिस्टम बरोबर आहे,
चेंज झाली पाहिजे.
चेंज झाली पाहिजे.
त्याच्यावरती जो लावणारा इंटरेस्ट आहे तो एवढा नाही पाहिजे, कारण आपण 20 लाखाचा लोन घेतो, डायरेक्ट ट्रिपल पटीने भरावं लागतात.
तो कमी झाला पाहिजे. राईट. बरोबर.
तो तसं न करता तुम्ही डबल घेतले तरीही चालेल, पण ट्रिपल नका घेऊ.
हम्म.
डबल घेतलं नाही, गव्हर्नमेंटने स्कीम काढली पाहिजे लोनच्या बद्दल.
आता राईट. आता तू हे गोष्ट झाली, एक चांगली गोष्ट सांगितली, पण आता कॉमेडी वेने तुला काय वाटन की एखादी गोष्ट बदलली पाहिजे कॉमेडी वेने?
कॉमेडी वे नाही.
म्हणजे नाही का असं तशी गोष्ट बदलली की म्हणजे सगळ्यांना हसू पण येईल आणि हे पण वाटेल, असं काहीतरी.
तू काय चेंज केलं? तू बोल मला. लगे अचानक भयानक क्वेश्चन विचारला येऊन मला.
मला नाही का असा प्रश्न पडलेला की प्रीतमला किती डाएट करावं लागतंय, किती हे करावं लागतंय.
हा हा.
मग प्रीतमला मी म्हटलं अशी लात मारली आणि पोटावर पोट कमी केलं माझ्यामध्ये,
<laughs>
मग माझ्याकडनं असे लोकांची लाईन लागेल त्याच्यामध्ये.
बिझनेस चांगला होईल बाबले.
लय भारी बिझनेस होईल. आणि एक लात मारली का पोटमध्ये डायरेक्ट, असं मला वरदान भेटायला पाहिजे.
मला अजून एक वरदान भेटलं पाहिजे की मी टकल्यावर हात लावले की केस आली पाहिजे.
आ.
हे भारी होतं, हे भारी होतं.
म्हणजे या जगात जेवढी पण टकली लोक आहेत सगळे बॉबकडे येतील.
सगळे येतील.
असा हात लावला, चलो 100 रुपया दो.
व्हेरी नाईस.
हात लावला, 100 रुपया दो.
हा बरोबर, मग तसं माझं होतं. मग पोटवाली किती आहे?
आणि मला अजून म्हणजे चेंज करायचं असेल ना तर मला असं वाटेल ना,
म्हणजे किती खाल्लं ना तरी सिक्स पॅकच पाहिजे. हे मला पाहिजे कारण मला खूप खायची इच्छा आहे.
हा मग ते वरदान माझं आहे ना, मी बोलली ना ते.
मग मी किती खायला ना तुमच्याकडे पोटावर लात मार.
हा म्हणजे जेवढे लोक आहेत तेवढे लाईन लागतील डायरेक्ट संध्याकाळपर्यंत लाईन, म्हणजे आयुष्यभर लाईनच संपणार नाही ती. कळलं का तुला? म्हणून सांग.
मला मनातलं, लोकांच्या मनातलं ओळखता आलं पाहिजे.
मग सगळ्यात जास्त दुःखी तू राहशील.
हा, ते तर आहे.
काय वाटतं?
हम्म?
ही बोलते मनातलं ओळखता आलं पाहिजे.
पण मी त्या त्या व्यक्तीपासून तेवढ्या दुरीवर पण राहणार ना, कारण की मी काय विचार
नाही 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 नाही, तू जाम डिस्टर्ब होशील, जाम डिस्टर्ब.
खूप डिस्टर्ब
डिस्टर्ब
कारण या जगात कोण तुझ्याबद्दल चांगला नाही विचार करणार.
म्हणजे तुला तू तू डायरेक्ट डिप्रेशन मध्ये जाशील मग तर.
हा, की अरे यार, मी याच्याबद्दल एवढं चांगला विचार करते, हा माझ्याबद्दल
डिप्रेशन मध्ये असेल.
हा माझ्याबद्दल असा विचार करतो.
असा विचार करतो.
कारण की ना 50% जरी पॉझिटिव्ह विचार असला ना, थोडा तर निगेटिव्ह येऊ शकतो.
पण
येऊ शकतो.
बरोबर ना? कारण हे कलियुग आहे.
पण मला काय वाटतं माहितीये का, की म्हणजे मी कोणाला जास्त क्लोज समजते, हा माझा फ्रेंड आहे किंवा हे माझे नातेवाईक आहेत, तर मला ना असं वाटतं की ना नंतर धोका वगैरे भेटतो ना, तर मला असं वाटतं अरे मी याच्याबद्दल किती चांगला विचार करत होते आणि मी याचा कधीच वाईट विचार नाही केला, तर माझ्यासारखं दुसरं कोण का नाहीये माझ्या, म्हणजे मला असं वाटतं.
हम्म. हम्म. चांगला विचार करत होती आणि वाईट नाही बघितलं. एक्झॅक्टली. येस.
मग मी ओळखण्यात चुकी केली का? मग असं होतं, मला क्वेश्चन येतात की मी कसं काय नाही ओळखू शकत अजून पण लोक.
हा बरोबर.
तर मला असं वाटतं मी ओळखलं पाहिजे, जेणेकरून मला नंतर हर्ट नको व्हायला की अरे यार, मी ह्या माणसाला ओळखलं नव्हतं, म्हणून मला वाटतं.
येस. <laughs> बरं ते तू एकदम व्यवस्थित झाला, क्वेश्चन भारी झाला. आणि पण आमच्या दोघांचे कसे वाटले? <laughs> आता प्रीतम आल्यावर एकदा त्यांना विचारू.
तुमच्या दोघांची भारी होते. तुमचा बिझनेस वाला होता, बिझनेस माइंड आहे.
आमचा बिझनेस माइंड आला होता. <laughs> आता प्रीतम आल्यावर त्यांना विचारू.
One hour later.
क्या हुआ?
क्या कांच तोड़ना है?
क्या बोल?
कांच टूटेगा?
अभी तक तोड़ा ही नहीं, बाप रे से.
ते बोलतात मेरा व्हिडिओ डिलीट करो तभी काच तोडेगा, नाही तुम्ही तोडेगा.
असं बोलतोय सिरियसली?
हा हा.
नहीं, हम लोग सीरियसली
अय्यो.
नाही होत, आपण कोर्टात दाखवायची.
हा कोर्टात दाखवला.
हम लोग
बाद में तुम बोलोगे.
हम लोग ने प्रूफ रखा है वो, अभी मत बोलो.
हाँ, हम लोग वकील के सामने बोलेंगे हमारा काच तोड़ा.
देखो.
अरे ऐसा थोड़ी नहीं है, तुम वकील के पास जाओ, जज साहब के पास जाओ, उससे हमसे कुछ नहीं होगा.
हे बघा, एवढं अख्खं बाथरूम तोडलं पण काच काय तोडले नाही भीतीच्या मारे. हे काच तशीच आहे. लेकिन अभी काच हाँ मग <laughs> डायरेक्ट फेंक देंगे.
नाही, आपण वकिलांना दाखवायची व्हिडिओ.
बाप रे, मतलब <laughs> भर के भी लाना पड़ेगा. लेकिन ठीक है, तोड़ दो, लेकिन मतलब जो बिल्ली कुत्ते वगैरह रहते हैं ना, उनके पैर में मुंह में ना लगे ऐसा ये करो. कांच टूटेगा ना.
अब बिल्ली को लेके जाएंगे हम लोग।
नहीं नहीं, सुनो ना, नहीं नहीं, अपन कचरे में फेंकते ना तो ऐसा होता है, तो ये गोने में पैक करो.
ठीक.
अलग से वो उसमें मैं फेंक दूंगी लगता है तो.
नहीं नहीं, आप मत फेंको मुझे।
नाही नाही, घर पे लेके जाओ.
<laughs> घर पे लेके जाओ कांच.
हाँ, अरे रेंट का रूम है, कौन उसको लगाएंगे जाके।
नहीं, कांच नहीं तोड़ेंगे ना अभी, अभी टाइल्स तोड़ेंगे यहाँ से.
घाबरतोय तो मला काच तोडायला. मी म्हटलं मला व्हिडिओ घ्यायचे काच तोडताना, तर तो म्हणतो अभी नहीं तोडेंगे.
डायरेक्ट डायरेक्ट कांच नहीं, तभी नहीं यार.
हाँ ठीक है, काच तोड़ते टाइम मुझे बुलाओ प्रूफ के लिए. हाँ.
अब दिल हो गया ना तोड़ने का, जब आने से तोड़ता.
हाँ.
बेसिन पण घेतली. हीच बेसिन लावायची ना आमच्यासारखी.
बेसिन घेतलं नाही, व्हाईट घेतलं पूर्ण.
व्हाईट घेतलं.
आता आम्ही आमच्या मोठ्या बाथरूमसाठी टाईल्स बघायला आलो इथे.
हे पण मस्त आहे, म्हणजे इथे पण मस्त आहे असं.
हा ते पण छान.
पण कोणती बघायची?
त्याच्या
ही आवडली की वरती.
नाही नाही, ही सगळ्यात डल आहे प्रिया.
शी काय घाण करायचं.
काही पण बघती, खरंच काही पण बघतेस.
मग ही
मला ही आवडली.
नाही, ती
वरती
नाही नाही,
तिकडे जी आहे ना बाहेर, ती एकदम शायनी आहे. नाही तर मग डायरेक्ट हे बघ, ही शायनी आहे.
ही पण छान आहे. पाय ठेवला मी हा ना बॉबी.
त्याला कॉम्बिनेशन ही जाईल आणि मला बघू द्या.
सगळ्यात मुश्किल काम हेच पडलंय आता.
त्याला कॉम्बिनेशन ही पण जाईल,
काय सगळ्यात मुश्किल काम, एक तर लेट होतंय या पोरीमुळे.
ही पण जाईल आणि ही पण जाईल. ही नाही, ग्लॉसी ही
पण ही ग्लॉसी आहे, ग्लॉसी आहे.
ती मॅट आहे.
जाईल बघ त्याला कॉम्बिनेशन त्याला.
त्याला म्हणा उचलून आणतो.
ती काढता येईल का त्याला आता?
खाली मला व्हाईट पाहिजे,
आणि व्हाईट नाहीये ना पण.
मला व्हाईट मध्ये बघा ना, मला फ्रेश पाहिजे एकदम. मी बाथरूम जेवढं घासते तेवढं मला सुंदर पण दिसलं पाहिजे. याच्यामध्ये मी किती पण घासलं तर दिसणार पण नाही.
कोण बोलला असं?
माझ्यामुळे मला म्हणतो तसं.
मग एकदम प्लेन सपाट व्हाईट पाहिजे का?
असं कसं बोललं?
सपाट.
तेवढं धुवा पण लागेल.
ती तेच करते मग दिवसभर, त्याचा तर त्रास होते.
एक नंबरची ना त्याला खाली दिवसभर घासत खाली.
मला खाली.
प्रिया, हे बघ, ही आवडली मला.
मला पण तीच आवडली.
ही जाम आवडली.
ही वरती लावायला छान आहे
हा,
अगं पण त्याला कॉम्बिनेशन बघितलं ना आत्ताच.
खाली. त्याला पण इथं आणून उचलून दे.
हा, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा.
नको नको, थोडं व्हाईट मध्ये बघ. इकडे याला
हा, तीच जाणार.
नाही ना बॉबी,
ही अरे हे ग्लॉसी आणि 2x2 मध्ये ही.
नाही नाही, तीच जाणार जी आपण पकडली.
काय बघ, तुला बाथरूम मध्ये असं बाथरूम कॉम्बिनेशन कोणी कॉम्बिनेशन बघ असं.
म्हणजे ती बोलते असं लावलेलं आहे असं, ते लय एवढं ते डिझाईन नाही चांगलं वाटत प्रिया.
बघ, ह्या लादीला बघ कॉम्बिनेशन. तुमचं पहिले ग्रेवाला होतं ना?
नाही, असं नव्हतं.
ग्रे होतं, ग्रे. हा हे असं होतं ग्रे.
हे बघ, असं होतं असं. हे बघ, यामध्ये होतं, यामध्ये यामध्ये.
हा हा, याच्यात होतं बरोबर. आणि याची आपल्या बेडरूम हॉलच्या याची हे वास्तू गोल्डन होतं.
बबले, ही फिक्स कर.
चांगली घराच्या बाहेर चांगली प्रीती समजतं प्रेम.
बाहेरच्या पण तोडते का?
बबले, कन्फर्म कर हे आणि ते.
ऐक ना, हे बघ, इथे बघ ना,
कोणतं?
हे आणि ते.
व्हाईट आणि हे. आता ना कम्प्लीट अर्धा तास झालाय आणि प्रियाची अजूनही टाईल सिलेक्ट नाही झाली आहे. हे बघा, आम्ही सगळे बसलोय इथं दमून.
ती बोलते ही मस्त आहे ना
आम्ही बोललो तुम्हाला वाटेल ती टाईल पॅक करा.
टाईल्स.
हा, तर ती एकटीच आता फिरू राहिली पूर्ण.
आणि ना ती बोलते ही बघ, ही भारी आहे ना प्रीतम. तर आम्ही बोलतो हा हा कर पॅक. आम्ही बघितलं पण नाही.
घेऊन टाक. इथून आम्ही उठायचीच इच्छा होत नाही, कारण ती सगळ्या फिरवते. आता दुकानवाला पण थकलाय आता. नाही आहे त्यांच्याकडे काहीच, एवढं मोठं गोडाऊन टाकून नाही आहे त्यांच्याकडे काही.
ते तर दोनच
आठ
दोनच लाद आहे फक्त तेव्हा.
लादी आहे फक्त.
कुछ भी नहीं है आपके पास, इतना बड़ा गोडाउन लेके कुछ दिख ही नहीं रहा है. किधर है? खाली है पूरा.
ही पण ही पण छान आहे.
नहीं, जो सिलेक्ट किया आप बोल रहे हो कि वो नहीं है अभी, ऐसे थोड़ी होता है.
चला.
तर दुपारी सगळ्यांना प्रश्न विचारून झाले आणि प्रीतम थोडं उशीर आले, त्याच्यामुळे मी चेंज वगैरे कपडे केलेत आणि आता मी ते प्रश्न प्रीतमला विचारणार आहे रँडमली. प्रीतम भारती, तुम्हाला जर काय नाही करते, बळच गेले तुम्ही ना.
किचन मध्ये काम करतोय तर असं वाटत नाही करत मी काही नाही करत आहे काम. मी प्लेट घ्यायला आलो होतो, म्हटलं तिने कॅमेरा ऑन केला तर.
सगळ्यात पहिले दाढी करा. ती दाढी किती वेळा सांगू तुम्हाला मी? प्रत्येक हप्त्याला करायचं बरं दाढी तुम्ही जाऊन. हा, आता माझा ऐका नीट प्रश्न असा आहे तुम्हाला, तुम्हाला जर एखादं वरदान दिलं तर तुम्ही काय वरदान घेतील
बोल. उडायचं सुपरमॅन सारखं.
आणि काय करतील उडून?
बस, मला ट्रॅव्हलचाच कंटाळा येतो. मी इकडून तिकडे 2 मिनिटात चाललं जाईल. मला इतका कंटाळा येतो ना, मुंबई जायचं म्हटलं तर त्या लोकलने कोण जाईल एवढं, असं 2 मिनिटात उडून डायरेक्ट शॉर्टकट नाही कोलाबा. त्याच्यानंतर मग
बघ कोमले, उडून जायचं वरदान भेटायला पाहिजे म्हणजे.
मला उडायचं वरदान भेटलं पाहिजे, उडायचं सुपरमॅन.
ते तुमच्यासाठी झालं, तुम्हाला काहीतरी चेंज करायचंय, काहीतरी चेंज करायचंय.
मी चेंज करेल ना,
काय?
दादा, मग मला खांद्यावर घेऊन चालला.
सगळ्यांना घेऊन जाईल मी, सगळ्यांना.
खाली आहे पण तुम्ही.
नाही कसं काय, मला उडायचं वरदान आहे तर मी कोणाला घेऊन जाऊ शकतो. किती भारी वाटेल. तू विचार कर, तू सगळे असे म्हणजे सगळे असे बसनी प्रवास करताय, लोकलनी प्रवास करताय, आणि तुझा नवरा असं, तू अशी पाश आहे.
राजा हो क्या राजा, Pritam भारती उड़ गए.
आणि ते हे होईल काय त्याचं ना, बिल्डिंग मोठे मोठे टावर असल्यावर.
मग तिकडून नाही असं बाजूने उडाला असं. काही विचारते, बिल्डिंग मोठं मोठं असं म्हणजे मी काय
हा, हे पण भारी.
कट मारणार, कट मारणार.
ठोकणार आहे का, ठोकणार आहे का जाऊन?
म्हणजे काय बदलायचं असेल किंवा तुला एखादी जादू पाहिजे त्या वरदानमध्ये असं, तर तू काय करू शकतेस?
मी सांगितलं नाही, जादूचे नाही उडणं म्हणजे अजून काय इंटरेस्टिंग पाहिजे तुला.
ते काय लहान पोरासारखं उत्तर देतात, मला नाही आवडलं ते.
ए, लहान पोरासारखं काय, मला आवड आहे ती, मला वाटतं उडावं म्हणून.
मला नाही आवडलं ना, पण मला नाही आवडलं तो प्रश्न.
काम करा, तुम्ही दोघं भांडून घ्या.
अजय देवगणचा सिरियस
हा बरं, एकदम प्रॉपर विचार, मग मी प्रॉपर सांगतो.
जाऊ दे मरू दे, मला नाही आवडलं तुमचं उत्तर.
अरे
मला नाही पटलं ते उत्तरच नाही आवडलं, म्हणून मी काय आता विशेष घेत नाही तुमचं.
पिनू पिनू पिनू.
बापरे, माझी इच्छा आहे, मला काय व्हायचं ते मी त्या मनाने थोडी हे करू शकतो.
मी किती भारी उत्तर दिलं, बॉबीने किती भारी उत्तर दिलं.
तू काय उत्तर दिलं?
मी बोलले असे पोटावर लात मारायची जोरात जोरात ना, लगेच पोटमध्ये जाईन.
हा,
असे लोकांचे नंबर लागेल माझ्या मागे. मग त्यांना चांगलं होतं
मला नाही आवडलं तो उत्तर. चल.
आणि मी मी टाकल्या लोकांना केस आणेल.
की नाही गमले? आणि सगळ्यांना आवडेल.
अ?
मी टाकल्या लोकांना केस आणेल.
बॉबी टकल्या लोकांवर असं हात ठेवून लगेच त्यांचे केस येतील.
हा, हे भारी, हे भारी, हे पोटातला मारायचं नाही आवडलं मला.
अय्या, उलट तुम्ही किती मेहनत करताय ते एक्सरसाइज करून वगैरे.
अगं पण मी उडल तर किती मेहनत होईल विचार कर, किती भारी.
हो, तुमच्यामुळे बोलते ती पोटात लात मारायचं आणि तुम्ही
हा,
हा ना,
तिचा विचार करा.
ते पळावं लागतं ना तुम्हाला, म्हणून मी म्हंटल एक लात मारली का लगेच पोटमध्ये जाईल.
का नाही? पण मला आवडतं ना ते, मला तसं नकोच आहे पोटात लात खाऊन घ्यायचं. माझी मस्त अशी ढेरी उतरल ट्रेडमिल करून.
पण तुमची उतरेल, पण माझ्याकडे बाकी लोकांचे नंबर लागतील ना.
<laughs> बिझनेस शोधू राहिली तू, बिझनेस.
बिझनेस
नाही नाही, मी अंबानीचा अख्खा पैसा लुटेल आणि सगळ्यांना वाटेल.
ते <laughs> तसं नाही, बॅलन्स बॅलन्स होण्यासाठी त्या गोष्टी ठेवावंच लागतात.
तरी पण पैसा.
म्हणजे कोणीच
म्हणजे तू लग्नात एवढे पैसे उडवतोय आणि गरीब असे राहिले,
तू त्याची लाईफ आहे.
तो बरोबर आहे असं नाहीये.
असं थोडी त्याची मेहनत.
आता
आता एक गोष्ट आहे माझी एक चांगली गोष्ट आहे.
हम्म.
सगळे बोलतात अंबानीने एवढा पैसा उडवला.
हम्म.
सगळ्यात मेन गोष्ट, आता त्याने उडवला त्याच पद्धतीने तू उडवलास पैसा तुझ्या लग्नामध्ये, बरोबर?
हा, तू तुझ्या बिझनेस, नाही नाही, तुझ्या बिझनेस मधून तू कमवले ना.
तेच एखादा गरीब, ऐका ना मग, हा ऐका ना, एखादा गरीब माणूस आहे, तो काय बोला, अरे एवढा पैसा उडवला, कोणाला गरीबाला दिला असतं तर बरं झालं असतं. सगळ्यांची चॉईस आहे ती आपापली.
बरोबर हो.
प्रधानमंत्री, तुमच्यापर्यंत ही व्हिडिओ जाऊ दे.
आम्हाला नुसतं भाषण, आम्हाला भाषण नको, आम्हाला कामही पाहिजे.
हा,
तसं
हा ना, या दोघांना तुमची
काय काय काय?
स्क्रिप्ट लिहायला द्या.
नेक्स्ट स्क्रिप्ट असेल भाषणाची, त्या दोघांना लिहायला द्या.
नाही नाही, कसं आहे, तो बरोबर आहे, ज्याचा पैसा आहे तो त्याच्या पद्धतीने उडवणार.
पद्धतीने
तो मग मिडल क्लास असो, पुअर क्लास असो की रिच क्लास असो, तो त्यांचे
हिरो लोकांना नाचून, हिरोईनना नाचून, बरोबर आहे, बरोबर आहे. हिरो हिरोईनना नाचून पैसे उडवणं आहे, बरोबर आहे,
बरोबर आहे. मग आता ते प्रत्येक, आता आपण आपल्याला जर काही प्रोजेक्ट मिळाले आपणही करतो ते, म्हणजे आपला विषय आहे तो शेवट.
बरोबर.
तसं सेम.
बरोबर आहे.
आणि हो, बाकी
पण मला चेंजेस करायचे आहेत ना, माझे चेंजेस,
हा, तुझं ते एकदम परफेक्ट आहे.
हा, पण गरीब कोण असं होऊ शकत नाही.
मला माझे चेंजेस.
आणि ते लाईफच, पण ती लाईफच वेगळी होऊन जाईल ती लाईफ टोटली
वरदान आहे ना, ते वरदान आहे, होऊ शकत नाही काय?
नाही होणारच नाही ना, मग तेच सांगतो ना.
चेंज. कोणच कामगार नसणार आहे, तुला स्वतःचे काम स्वतः, तुला फरशी लावायची तुला स्वतःला लावावं लागणार आहे, कोणच
सिम्पल. हा.
अगं ते विचार करून आपण नॉर्मल गोष्ट आहे, पण ते वरदान विचारलंय ना मी.
नसणार आहे.
<laughs>
अगं तू वरदान बोललीस,
ए साला विषय भडक भटक रहा है.
हा.
पण मी तुला एक सोल्युशन सांगते, एक सांगते त्याच्यावरच पुढे काय होऊ शकतं त्या गोष्टीने
खरं आहे, हे खरं आहे.
एक्झॅक्टली, बरोबर.
का असं नाहीये.
आणि ते वरदान काय
हम्म.
कोणाला कळलं नसावं, नाही कळलं असेल, पण आमच्या कोकोला सगळं कळलं, ते
सगळं कळलं,
सगळं कळलंय, सगळं
सगळं ऐकलं तुमचं.
तो सगळं ऐकून गपचूप येतो.
ऐकत होतो पाहू. बरोबर बोलले.
तो म्हणतो जाऊ दे, यांच्याकडून आधी लागतो, मी उत्तर दिलं तर सगळे गप राहते.
यांचं लय बेकार चालू आहे, मला विचारायला बसले आता काय. ह्या आपल्या देशामध्ये किती पब्लिक राहते आणि किती लोकांचा पैसा टॅक्स लोक भरतात, त्या हिशोबात त्या कम्पेअरला मला नाही वाटत आहे तेवढं खर्च होत असेल जेवढं ते लोक रोड वगैरे बनवायला रोड टॅक्स पण घेतात आपल्याकडून, रोड बनवतात तर बरोबर.
हो, बरोबर. आणि ते रोड दर 2 दिवसाला फुटतात.
गाडी घेतली रोड टॅक्स पण इन्क्लुडिंग असतं त्याच्यात.
टोल
बरोबर.
हा, त्या लोनचा आपल्याला इंटरेस्ट एवढा भरावा लागतो, टोल भरतो आपण, वर्ष वर्ष टोल भरतो, मग ते काय आपलं काय आपल्या खिशातून घेऊन परत आपल्याच खिशातून घेतायत.
भरतो.
हो, आणि त्याच्यात
नम्र विनंती
नाही मला हा मुद्दा ना मला
<laughs>
मोदीजी, प्लीज तुम्हाला नम्र विनंती, फ्री मध्ये घ्या स्क्रिप्ट, पण घ्या मॅडम कडे
जाम जाम राग येतो मला ह्या गोष्टीचा.
<laughs>
प्लीज, पाया पडतो.
आणि एक वरदान घेण्याचा मौका द्या फायनान्स मिनिस्टर बनण्याचा.
सगळे बिचारे आपले मिडल क्लास लोक सगळं एकदम भारी मजेत जगतील आणि माझं नाव जाम काढते ना, मला जाम चांगलं वाटेल.
खरं, एक दिन का फायनान्स मिनिस्टर का ग? एक दिन का नायक, ते नायक पिक्चर सारखं, एक
हा,
हा,
दिन की फायनान्स मिनिस्टर बनाओ.
तसं तसं एक दिवसाचं तरी बनवा.
मोदी जी आपसे रिक्वेस्ट है.
बनाव बनाव एक. असे असे मुद्दे लिहेन ना की 10 वर्ष चेंज नाही करता आले पाहिजे.
हा, एक्झॅक्टली.
हा.
तर हा सेम प्रश्न तुमच्या सगळ्यांसाठी, जर तुम्हाला सुद्धा कुठलं वरदान म्हणजे भेटेल तर तुम्हाला काय भेटलं पाहिजे, नक्की कमेंट्स मध्ये कळवा.
आणि आमच्या वरदानाची राणी आहे आमची ताई.
<laughs>
काय
जसं त्यांनीच आहे, सगळे आपापल्या हिशोबाने ऐकलं ना, सगळे विचार करत असतील मला
हा, जसं
आता आता ना हो ऐका, उद्यापासून यांना छडी द्या.
असं तसं, अरे भेटणार नाहीये.
<laughs>
मैं वरदानों की राणी.
सबको वरदान देती हूँ. हा, चला.
काय पण ना.
खरंय तुला, खरंय ना ग, हे कुठून सुचतं बरं तुला असं?
अहो, त्या दिवशी मी जस्ट विचार करत होती, म्हणले प्रीतमचं पोट किती बाहेर आलं.
बापरे, म्हणजे मेरे को क्यों पेला?
ऐका ना. तर मी यांना किती दिवसापासून बोलते, प्रीतम डाएट करा, डाएट करा, तुम्ही काय ऐकलं नाही माझं. मग मी म्हटले यार मला अशी काहीतरी म्हणजे पावर आली पाहिजे माझ्या प्रीतमला, अशी एक लात मारली की अरे पोट बंद गेलं पाहिजे.
मग असेच मला हा ना.
तुमचे विचार तुम्ही आमच्या कुठे का मांडताय? असं एवढं आम्हाला लोड का दिलाय?
मी तर पहिले ब्लँक झाले, मला काहीच कळत नव्हतं.
नाही, मला असं प्रश्न पडला, म्हटलं यांच्या मनात काय विचार आहे एकदा, असं आलं ते.
बापरे, बरं.
कोणतं वरदान?
आता ऐका, हे आमच्या पर्यंत पोहोचलंय.
अजून खूप सारे वरदान.
तुमच्या मनात काय ते पण जास्तीच्या राणीला शेअर करा पटकन.
वरदानची राणी.
वरदानाची राणी.
चला आता जेवण करूया, खूप वेळ झालाय मॅडम, चला.
Bye, good night.